भुंगा आपल्या टेम्पो नाही कुठे आपली गाडी पाहिजे. समोर लक्ष आहे देवरंग भिवंडीचा लक्ष. बिंजोड जमले नाही, नाही जमली बोलतो गाडी. बिंजोडला नाव आहे. समोरच महाराष्ट्राचा लाडका बकासूर आहे आपल्या सप्तम हिंद केसरी. पब्लिक बघा पाहण्यासाठी बकासूर प्रेमी किती चाहते आहेत बघा याचे, बकासूरचे चाहते. गर्दी मावाला एवढी गर्दी इथं. लेडीज सुद्धा पण लेडीज सुद्धा आल्यात बकासूरला पाहायला. एंट्री पण नाही झाला उडून समोरून गेलो असतो पण आतमध्ये जाऊन देणार नाही. पूर्ण युट्यूब फॅमिली, हरण्या शेठ, सगळे आपले पोरं जमलेत.
आम्ही सेटअप पण घेऊन गेलो आज.
पूर्ण सेटअप घेऊन आला का हरण्या? हा मोहिल शेठ कुठं?
मोहिल शेठ असतील मैदानामध्ये.
बाईट घेतली असतील ना तू? मग कधी शर्यतीनंतर बाईट देणार का?
शर्यतीनंतर वाईट देणार.
शेठ गावाला बाकी अरे किती बिझी राहता माणसाने यार, बास ना बाबा, किती बिझी राहता माणसाने. हा किती वाजता आले तुम्ही लोक?
आम्ही आज तर आम्ही वस्तीलाच होतो इथे.
का शेठ माणसं आली, शेठ माणसं आली.
बाई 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 नमस्कार. काय बोलताय?
शेठ काय बोलता बाकी?
बरं आहे, बरं आहे. आज मस्त एक अड्डा चांगलं नियोजन केले सुदाम शेठ पवाले यांनी.
हा मजेत.
अं, दादांचं खूप मोठं नियोजन आहे आणि जसं सर्वही एकदम अं, साथ द्या दादांना अं, व्यवस्थित सर्व. आणि युट्यूबर पण आले आहेत आपल्या युट्यूबच्या माध्यमातून चांगलं चांगलं काय असेल ते दाखवण्याचा प्रयत्न करा, बस हीच एक विनंती असेल.
आणि मी काय बोलतो शेठ, जे चुकीचे टाकतात त्यांच्याबद्दल काय बोलाल?
चुकीचं टाकतात आता त्यांना वारंवार आपली कमिटी या करतं, त्यांना ताकीद देत आहे, पण आता नाही सुधरत त्यांना काय करणार. आता कुठलं पण युट्यूबर झालं, आपलं जुनं झालं किंवा नवीन झालं, प्रत्येकाला आपल्या आपल्या कलाला पाहिजे काय टाकायचं काय नाही, तर त्याच्यामुळं वाद ना कुठं व्हायला नको.
नवीन झालं.
तर नक्कीच आता शेवटची संधी दिली आपल्या कमिटीने युट्यूबर लोकांना.
येस येस येस
तर बघा आता प्रत्येकाच्या हातामध्ये आहे. अं, आपण जर म्हणतो गरिबाची म्हणजे अशी मुलं वर येत चालल्यात, तर आपल्या मुलं पण कधी गरिबाची मुलं ही खाली पण जातील, तर त्याच्यामुळं आपल्याला पण सतर्क राहणं जरुरी आहे.
हा खाली पण जातील.
ही गोष्ट बरोबर आहे.
Yes yes
आणि चला आज मस्त मैदान आहे, सर्व एन्जॉय करा.
एन्जॉय करा. काहीच तर घाट गाजवला असं समोर आपल्या समोरच लारा आहे, लारा. तुम्हाला लारा दाखवतो मी.
घ्यायचे का तुला कशी?
हा बघा लारा.
भाऊ काहीतरी माहिती दे थोडीशी आम्हाला. दादाला दे माहिती थोडी.
हे ना दोन मिनिटं. अरे ये रे दोन मिनिटं इकडे तरी ये, दोन मिनिटं तरी ये.
मी विचारतो तुला, घे ना.
हा बघा वरदान, पन्नास पन्नास वरदान. सुंदर अशी गाडी जमली आज, वरदान विरुद्ध सुंदर. अरे thank you thank you so much, thank you so much भाई. बघतो का व्हिडिओ?
बघतो का व्हिडिओ? बघतो.
बघतो ना, कसे असते व्हिडिओ?
कसे असतात व्हिडिओ?
अरे thank you thank you, असंच प्रेम दाखवा.
असंच प्रेम ठेवा.
बघा सगळी पोरं परेश शेट पण इथे समोर.
ब्लॉग घे. अरे ब्लॉग आहे ना,
बाजूला बाजूला इकडं इकडे बघ ना.
युट्यूबला येशील ना, युट्यूबला युट्यूबला येशील, युट्यूबला
बोल, कोणता बैल आहे तो? वरदान. बघतो तू व्हिडिओ बघतो वरदानच्या? आवडतो तुला वरदान? बाय बघ, बारीक पोरांना पण वरदान आवडतो. बघा हा वरदान पन्नास पन्नास सगळ्यांच्या मनावर राज्य करतो सध्या तरी. समोरच राजा आहे आणि हा पावर, राजा पावर. शेठ नमस्कार.
नमस्कार.
सर आजचा नियोजन काय असणार तुमचा?
नियोजन आमची घरची गाडी चांगली बोलते हल्ली घरचीच गाडी आहे.
आपली गाडी जमली आज शेठ?
नाही जमली, आता नाव दिलं तिथे मला.
नाव दिलं आहे का आज?
आता आता नाव देणार दिलं.
हा का? अड्ड्याबद्दल काय बोलाल?
अड्डा बोलावं तर कमीच आहे, खूप छान अड्डा केला आणि डेकोरेशन पण खूप छान आहे.
हा का?
पब्लिक बिब्लिकला जसे नाही आहे, काही टेन्शन नाही आहे.
आज जी आपली घरची जी गाडी पडणार आहे ती जवळजवळ या सीझनला किती गुलाल घेतले आपले
घरची गाडीने आता आता सलग आठ गुलाल झाले. आता आता लगातार आता घरची गाडी नव्हती बोलत मी, आता घरची गाडी बोलत मी.
लगातार? आज घरची पळणार आहे का?
आज घरची गाडी नाही.
या सीझनला एक पण गुलाल नाही पडला ना आपला?
ना ना या सीझनला आता ते पायाचा वा- वाताचा प्रॉब्लेम होता बाराजीला थोडा, मला दुखापत मला जरा कमी होता. आता या बैल रुटीनला लागला.
काय झालंय का पायाला सांगू शकता का?
जरासा प्रॉब्लेम होता वाताचा, याच्या पायाचा लागला होता वाताचा.
वाटतं का? मग आता कशी आहे म्हणजे तब्येत?
आता एकदम एकदम ठीक झालं. आता बैल रुटीनला पण लागले.
डॉक्टर वगैरे दाखवला?
डॉक्टर बिक्टर सगळं दाखवलं.
आता खाणं वगैरे एकदम व्यवस्थित आहे ना?
खाना बिना एक व्यवस्थित आहे, बैल एकदम ठीक आहे.
ओके, शुभेच्छा. तुम्ही शंभर टक्के जिंकाल आज मला असं वाटतं.
धन्यवाद, शंभर टक्के.
हा आहे लुख्खा, शेलूकरांचा लुख्खा. काय इनू शेठ, आजची गाडी काय जमले का आपली?
भाई बोला. हो जमली, आता चालली, काढतोय आता.
आता निघणार आहे का आपली शहरात?
हो.
हा आहे शेलूकरांचा लुख्खा. सध्या एक पण गाडी पडली नाही ना आपली?
अ, अ, एक पडली होती.
पडलेली का या सीझनला?
हो हो.
चांगल्या चांगल्या गाड्या मारल्यात लुख्खाने आपल्या. ही मंडळी गावातली डंब्या. अरे गुरुदादा नमस्कार शेठ. नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कसं वाटतं आजचं आयोजन काय आहे, काय बोलाल?
एकदम झकास आयोजन आहे, एकदम प्रॉपर आयोजन केलेलं आहे सुदाम पवालीने.
हा ना,
गर्दी आहे, जिथे बघावा तिथे गर्दी आणि गर्दी तुम्हाला दिसतीये आणि हीच तर खरी पोच पावती आहे की सुदामदादा पवाली यांचा भव्य बैलगाडा.
हा बघा सर्जा आणि सुंदर चालले आता मैदानात. आजची प्रेक्षणीय लढत वरदान विरुद्ध सुंदर ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. दोन्ही बैल बघा, शरीराशी बघा. आताच फार्म हाऊसवर आलेत, सचिन शेटचा फार्म हाऊस वाटतं, त्याच्यावर आलेत ते. आणि बघा, आणि आपले यूट्यूबर पण आहेत एम एम प्लस वायले सगळी पोरं आहेत इथली. इथून काहीतरी दोन तीन किलोमीटर असं मला वाटतं अंतर आपल्या फाटीचा, कडाव फाटीचा. तर निघणार निघतील आता लवकरच आणि सुंदर अशी लढत आपल्याला पाहायला भेटेल वरदान आणि सुंदरची. आणि विठ्ठल नाना पण आहे तिथं. हे बघा विठ्ठल नाना, हे विठ्ठल नाना बघा. हा बघा समोर आहे श्यामशेठ दलवी भिवंडी, देवरुंग भिवंडीचा लक्ष आणि सर्जा गेलाय खाली. हे विरुद्ध गाडी उडली.
दोन्ही तुफानी विरुद्ध गाडी बकासूर आणि बकासूरला पहिरा आहे मला वाटतं गुरु आहे नाशिक एक्सप्रेस. तर बघूया आता एक चांगली मैत्रीपूर्ण लढत होणार आहे ही. आणि बघूया कोणाला गुलाल भेटते. ज्याला लावून गुलाल भेटेल त्याला नक्की शुभेच्छा आपल्या चॅनल कडून.
यस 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 चला गाईज, सो आलो डायरेक्ट इथं कॅमेऱ्याच्या इथं आलो. आज आपण मी कॅमेरा घेऊन आलोय. तर हा बघा आपला कॅमेरा. पब्लिक बघा किती आहे इथं. आणि एक भाव आहे आपला, त्या भावाने आपल्याला जागा दिली कॅमेरासाठी. नाव काय मला माहिती नाही, पण कुठला आहे ते पण नाही. भाव कुठला? दामतचा. दामतचा आहे तो. ठीक आहे, काय असेल ते असेल आता दाम काय माहिती नाही कुठला आहे तो. बघा पब्लिक बघा, पब्लिक एकदम जामच पब्लिक आहे. धन्यवाद बाबा, तू जागा दिली बसायला मला कॅमेरा सेटअप करण्यासाठी. Thank you so much. चला मग तुम्हाला दाखवतो अजून शर्यती. बकासूर आणि नाशिक एक्सप्रेस गुरु आणि सर्जा ही अशी गाडी होती.
आणि लक्षा या ठिकाणी निकाल पेंडिंग आहे.
आणि मोहिल शेठ आणि लक्ष होता. पेंडिंगचा निकाल आहे, सांगतो तुम्हाला थोड्याच वेळात. मोहिल शेठ गेले, आपण पाहू शकता इथून.
सुंदर असं आयोजन सन्मान्य सुदामदादा पवार यांच्या माध्यमातून.
सुंदर अशी लढत झाली. पब्लिक बघा, फुल जल्लोष होता पब्लिकचा. सुंदर गाडी पळाली बकासूर आणि गुरु. डावी साईड जिंकलेली आहे बकासूर आणि गुरु Nashik express. Hello guys, guys तर आता जातो घरी. व्हिडिओ काय जास्त <laughs> करायला भेटला नाही शर्तींच्या. नॉर्मली फिरत होतो, नॉर्मली फिरलो.
बाद झाला ना आता.
काय बोलतो, काय आलं तुमच्या गाडीचा आज?
नाही आली, जमली नाही शकत.
आज जमली नाही का?
नाही जमली आज.
मग तसंच घरी चालला आज. बिंजोरला नाव होता,
नाही, साधा होता आपले.
शोधायला गेला का? बाकी काय बोलतो, आजचं मैदान कसा होता?
काय नाही, चांगला होता.
बघितली शर्यत मथुरची?
हो, बघले बघले, मस्त झाली.
कशी आली शर्यत? आणि अगोदरची बकासूरची
मग कसं ती एक ठोक्याची सर झाली म्हणून मस्त झाली.
मस्त आली ती पण शर्यत. चल येऊ का? चल. सो काय आता काय जातो घरी. जास्त व्हिडिओ म्हणजे मी बैलांच्या व्हिडिओ केलात, पण ते कॅमेरामध्ये केल्यात, ते कॅमेऱ्यातले आहेत ते दाखवतो तुम्हाला वेगवेगळ्या. आणि नॉर्मल व्लॉग तर करायला जास्त काय भेटलं नाही. आपल्या पोरांसोबत फिरलो, वरदान वगैरेला भेटलो, सर्जाच्या इथं पण गेलेलो. जेव्हा सर्जा कोणाला माहीत झाला खूप लांब होता, इथून दोन तीन किलोमीटर सर्जा दूर असेल, तर सर्जाला भेटायला गेलो. सो आता निघतो घरी, टाकत कॅमेरा वगैरे येतो. पोरं तर आपली गेलेत घरी मला वाटतं, आणि बाईक आहे आपली समोरच. सो चला, बाय, टेक केअर.